सर्वांना आवाज येतोय का? मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे आत्ता महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झालेले आहेत यासाठी आपण हा लाईव्ह घेतलेला आहे. काही महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले नाहीत, ते का झालेले नाहीत या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण हा लाईव्ह घेतलेला आहे. जुलै महिन्यामध्ये ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले होते अशा महिलांच्या खात्यावरती 17 ऑगस्ट या दरम्यानच पैसे जमा झालेले होते. तसेच ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरले व अप्रूव्ह झाले अशा महिलांच्या खात्यावरतीही कालच्या 29 ऑगस्टपासून 31 ऑगस्टपर्यंत पैसे जमा झालेले आहेत आणि आत्ता काही महिलांच्या खात्यावरती अजूनही पैसे जमा झालेले नाहीत, तर ते का जमा झालेले नाहीत या संदर्भात चर्चा करण्यासाठीच आपण हा लाईव्ह घेतलेला आहे. तर ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेत आत्ता त्यांनी कमेंटमध्ये क्लिक करा. कमेंटमध्ये मला कळवा की आपला फॉर्म अप्रूव्ड आहे, डिसअप्रूव्ड आहे, रिजेक्टेड झाला आहे, आपला फॉर्म काय, कंडिशन काय आहे आपल्या फॉर्मच्या आत्ता, ते मला कमेंटमध्ये कळवू शकता. आपल्या फॉर्मची कंडिशन आत्ता 29 ऑगस्टला ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत, ज्यांनी ज्यांनी 24 ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ड झाला आहे, नवनाथ भागवत आपला फॉर्म अप्रूव्ड झालेला आहे, आपल्या खात्यावरती पैसे जमा होतील, आभारी आहे. ज्यांचा फॉर्म डिसअप्रूव्ड आहे, रिजेक्टेड आहे अशा महिलांच्या खात्यावरतीही आता पैसे जमा होणार आहेत, परंतु त्यांना त्यांची क्वेरी जी आहे त्या क्वेरीबद्दल भरावं लागणार आहे माहिती. त्यासाठीच मी ते सांगण्यासाठीच हा लाईव्ह घेतलेला आहे. ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत, अजून पैसे नाही आले सर, पैसे जमा होतील भागवत सर आपल्या खात्यावरती, काळजी करू नका. तिसरा हप्ता येणार आहे, तिसरा टप्पा, त्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्या खात्यावरती पैसे लवकरच जमा होतील. आपले खाते डीबीटी लिंक आहे का, आधार लिंक आहे का? आधार लिंक आणि डीबीटी लिंक यामध्ये फरक आहे. आधार लिंक आणि डीबीटी लिंक ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपले खाते, बँक खाते आधार साईटवरती लॉग इन करून डीबीटी लिंक आहे का हे चेक करा. डीबीटी लिंक असेल तरच आपल्या खात्यावरती पैसे येतील. आपण फॉर्म भरताना जो अकाउंट नंबर दिलेला आहे आणि आपले खाते कोणत्या डीबीटी लिंक आहे कोणत्या बँकेत, तर ज्या बँकेत आपले खाते डीबीटी लिंक आहे अशा खात्यावरतीच आपले पैसे जमा होतील. आपण फॉर्म भरताना कोणता अकाउंट नंबर दिला याच्याशी काही देणे घेणे नाही.
आवाज येतोय का भागवत सर? आपण ऑनलाईन आहे, आपल्याला आवाज येतोय का माझा? आवाज येत असल्यास येस कमेंट करा. आपला फॉर्म कधी अप्रूव्ह झालाय तारीख टाका. आपला फॉर्म कधी अप्रूव्ह झालाय? सुमारे सर आम्ही पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन केले आहे. मग तर तुमचं पैसे लगेच जमा व्हायला पाहिजेत. आपला फॉर्म पोस्ट ऑफिसमध्ये खाते ओपन केले म्हणल्यावर आपला फॉर्म लगेचच पैसे जमा होणार आपल्या खात्यावरती. आपला फॉर्म अप्रूव्ह झाला की लगेचच जमा होणार. तिसऱ्या टप्प्याअंतर्गत सुमारे 4500 रुपये आता महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तिसऱ्या टप्प्यामध्ये 50,000 महिलांचे फॉर्म रिजेक्टेड झालेले आहेत, त्यांनाही आता संधी भेटणार आहे. 50,000 महिलांचे जे फॉर्म रिजेक्टेड झालेले आहेत त्यांनाही रिसबमिट करण्याचा ऑप्शन येणार आहे व त्यांनी परत एकदा फॉर्म भरून 2 दिवस झाले अप्रूव्ह झालेला आहे. तिसऱ्या टप्प्याअंतर्गत आपणास पैसे जमा होतील. तिसरा टप्पाचं पैसे रिलीजची डेट साधारणतः 15 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर असू शकते किंवा त्याआधीही असू शकते, लवकरच जाहीर होईल. पण ती आपले खाते पोस्टामध्ये ओपन केलेलं आहे त्यामुळे ते DBT अंतर्गतच ओपन झालेलं असतं, त्याच्यामुळे त्याच्यावरती पैसे नक्कीच येऊन जातील. आणि आता ज्या महिलांच्या खात्यावरती पहिले 3000 रुपये आलेले आहेत त्या तिसऱ्या टप्प्याअंतर्गत त्यांच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होतील व ज्या महिलांच्या खात्यावरती अजून 3000 रुपये आलेले नाहीत त्या महिलांना 4500 रुपये जमा होतील. अजून कुणाचा फॉर्म अजून पेंडिंग आहे? आपले बँक DBT खाते लिंक आधार साईटवरती लॉग इन करायचं. आधार साईटवरती लॉग इन करून तिथं आपला आधार नंबर टाकून OTP येईल आपल्या रजिस्टर्ड मोबाईलवरती. रजिस्टर्ड मोबाईलवरती OTP आलेला एंटर करायचा, मग आपण आधार साईटवरती लॉग इन होईल. तिथं Aadhaar update, bank seeding status असे भरपूर ऑप्शन दिसतील. त्यामध्ये बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक करायचं. बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यास आधारवरती परत एकदा OTP जाईल, तो OTP टाकायचा, आधार नंबर टाकायचा, मग आपणास बँक सीडिंग स्टेटस दिसेल. बँक सीडिंग स्टेटस पाहिल्याच्या नंतर तिथं ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे, बँक आपली कोणती दिसत आहे ते चेक करा. बँक जर आपली आपण फॉर्म भरताना वेगळी बँक दिली असेल आणि तिथं वेगळी बँक दिसत असेल तर आधारच्या साईटवरती जी बँक दिसत आहे त्या बँकेतच आपले पैसे येणार आहेत. आपण फॉर्म भरताना कोणती बँक दिली याच्याशी काही देणं घेणं नाही. आधारच्या साईटला वरती जी बँक दिसत आहे ती जर ऍक्टिव्ह दिसत असेल तर त्या बँक खात्यामध्येच आपणास 3000 रुपये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे त्या DBT अकाउंटवरतीच जमा होणार आहेत. तिथं ऍक्टिव्ह दिसणं गरजेचं आहे. तिथं इनऍक्टिव्ह दिसत असेल तर आपलं आधार DBT link नाही, ते आधार DBT link करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपणास आधार DBT link कसं करता येईल याबद्दलही मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण पाहून घ्या. तसेच बँकेत जाऊन DBT लिंकचा फॉर्म असतो तो घ्या आणि तो भरून द्या. त्याला त्याच्याबरोबर आधार कार्डची झेरॉक्स जोडा व बँकेमध्ये आपले खाते DBT link करायचे आहे असे सांगा. मग आपले खाते DBT link केले जाईल. आधार लिंक आपण विचारचाल तर आधार लिंक, DBT link ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आधार लिंक आहे असं आपणास बँकेत सांगण्यात येईल, पण ते आधार लिंक नाही, आपल्याला DBT link करायचं आहे. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. सरकारी ज्या ज्या योजना असतात त्या योजनाचे पैसे हे DBT अंतर्गत दिले जातात, म्हणजे direct benefit transfer. DBT link असणे अतिशय गरजेचं आहे. सरकारी योजनेचे पैसे आपल्या खात्यावरती जमा करायचे असतील तर आपलं बँक खातं DBT link असणं गरजेचं आहे. DBT link हे ऑनलाईनही करता येतं, पण ऑनलाईन संपूर्ण बँकांना ही फॅसिलिटी नाही आहे. काहीच बँकांना फॅसिलिटी आहे. बँक ऑफ बडोदा असे एक दोन चारच बँका आहेत त्यांनाच फॅसिलिटी आहे, नाहीतर आपणास बँकेत जाऊनच हे करावं लागतं. DBTचं लिंकिंग कसं करायचं या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यावेळेस आपलं DBT link होईल त्यावेळेस परत आधार लॉग इन करायचं आणि आपलं DBT link खातं झालंय का हे स्वतः चेक करायचं. DBT link झाले असेल तर 100% तुमच्या खात्यावरती पैसे येऊन जातील. DBT link असल्याच्या नंतर 100% आपल्या खात्यावरती पैसे येऊन जातील. आपला फॉर्म अप्रूव्ड आहे, डिसअप्रूव्ड आहे याच्याबद्दलची कमेंट करा. DBT link खाता असणाऱ्या खात्यावरतीच हे पैसे जमा होतात. आणि आता नवीन महिलांनीही फॉर्म भरता येऊ शकतो. या योजनेची मुदतवाढ दिलेली आहे. आता या योजनेसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी मुदतवाढ दिलेली आहे. 30 सप्टेंबर पर्यंत या योजनेमध्ये आपण फॉर्म भरू शकता. 30 सप्टेंबर पर्यंत ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले जातील त्यांना 4500 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि आता नवीन महिलांनी साधारणतः सरकारला 1 कोटी 60 लाख महिलांना आतापर्यंत याचा लाभ देण्यात आलेला आहे व अजून 1 कोटी महिलांना लाभ देण्याचा सरकारचा मानस आहे. म्हणजे अजून 1 कोटी महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. सरकारकडे तेवढा निधी उपलब्ध आहे. 2.5 कोटी ते 3 कोटी महिलांना लाभ देण्याचा सरकारचा मानस आहे. त्यामुळे या योजनेचा आपण फायदा घ्या. महिन्याला 1500 रुपये या योजनेअंतर्गत आपल्या खात्यावरती जमा केले जातात. 21 ते 65 वयापर्यंतच्या महिलांच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जातात. आपलं खातं डीबीटी लिंक आहे का, आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का, हे आधारवरती जाऊन चेक करून मगच फॉर्म भरा. आपला फॉर्म व्यवस्थित भरा, त्याच्यानंतर तो दोनदा चेक करा, मग सबमिट करा. फॉर्म आपला मोबाईलवरूनही भरता येतो, त्या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे. आपला फॉर्म मोबाईलवरून कसा भरता येईल, अतिशय सोपी पद्धत आहे. त्याला आधार लिंक असणारा मोबाईल नंबर टाका, त्याच्यावरती OTP जाईल, त्याच्यावरून मोबाईलवरून फॉर्म एक 5 ते 10 मिनिटामध्ये भरला जातो. त्या संदर्भात व्हिडिओ बनवलेला आहे मी, तो आपण पाहून घ्या. 5 ते 10 मिनिटामध्ये हा फॉर्म भरून होतो. वेबसाईट ही चालू केलेली आहे गव्हर्नमेंटने, आता वेबसाईटवरून भरा. आपले फॉर्म हे सुरुवातीला ग्राम लेवलला अप्रूव्ह होतील, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्ह होतील. हे डिस्ट्रिक्ट लेवलला फॉर्म अप्रूव्ह झाल्याच्या नंतरच आपणास पैसे जमा होतात. फॉर्म डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्ह झाल्याच्या नंतर ते महिला व बाल कल्याण विभागाकडे ट्रान्सफर केले जातात. महिला व बाल कल्याण विभाग आपला यादी तयार करतं. ती यादी आपल्या नगरपंचायत, ग्रामपंचायत या लेवलला डिस्प्ले होती आणि त्याच्यानंतर वित्त विभागाकडे यादी जाते व त्याच्यानंतर आपल्या खात्यावरती पैसे येतात. आत्ता 24 ऑगस्टपर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रूव्ड झालेले होते फक्त त्या महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत. 24 ऑगस्टच्या नंतर ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ड नाहीत, अप्रूव्ह झालेले आहेत, त्यांच्या खात्यावरती पैसे आलेले नाहीत. त्याच्यामुळे अजूनही आपणास ही संधी आहे, आपण या योजनेसाठी अर्ज करू शकता व आपल्या खात्यावरती 4500 रुपये जमा होतील. या योजनेसंदर्भात अजूनही माहिती मी देणार आहे. आपणास कमेंटमध्ये मला सांगा, आपला फॉर्म अप्रूव्ड आहे का, डिसअप्रूव्ड आहे का, कमेंट करू शकता आपण. कमेंटमध्ये मला फॉर्म आपला अप्रूव्ड आहे, डिसअप्रूव्ड आहे. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. आपणास या योजनेचे पैसे जमा झाले का? जमा झाले असतील तर जमा झाले असं कमेंट करा, जमा झाले नसतील तर जमा झाले नाहीत. डीबीटी लिंक आणि आधार लिंक या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
आपल्या मनामध्ये अजूनही माझं खातं नवीन आहे म्हणजे DBT link आहे, आधार लिंक आहे, मला SMS येतो म्हणजे माझं खातं DBT link आहे. DBT link आणि आधार लिंक यामध्ये फरक आहे. गव्हर्नमेंटच्या योजनांचा फायदा घ्यायचा असेल तर आपलं खातं DBT link असणं गरजेचं असतं. आपल्या खात्यावरती पैसे जमा झाले असतील तर जमा झाले आहेत म्हणून कमेंट करा, जमा झाले नसतील तर जमा झाले नाहीत म्हणून कमेंट करा. फॉर्म पेंडिंग आहे. मी देत असणाऱ्या योजनांच्या माहितीचा आपणास फायदा होतो का? फायदा होत असल्यास येस म्हणून कमेंट करा. मी दिलेल्या माहितीचा आपणास फायदा झालेला आहे का? अजून कोणत्या योजनांविषयी आपणास माहिती हवी आहे तीही मला कमेंटमध्ये आपण कळवू शकता. Yes, thank you Bhagwat sir, thank you. Yes, आपणास फायदा होत आहे. येस. अजून कोणत्या योजनांविषयीची माहिती आपणास हवी असल्यास ती कमेंटमध्ये मला कळवू शकता. आणखी कोणत्या योजनांविषयीची माहिती मी करायला हवी, लवकरात लवकर त्या विषयाचा व्हिडिओ बनवून मी आपणापाशी पोहोच करण्याचं लवकरात लवकर व्हिडिओ मी बनवल व आपल्यापाशी पोहोच होईल. त्यासाठी आपण बेल बटन प्रेस करा. बेल बटन प्रेस केल्यामुळे मी बनवलेला व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत प्राप्त होईल. बांधकाम कामगार व शिलाई मशीन या योजनेचा व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे. बांधकाम कामगार यासाठीही भरपूर योजना आहेत बांधकाम कामगार यांच्यासाठी. त्या योजनांचाही फायदा जे जे कोणी बांधकाम कामगार असेल त्यांनी घ्या. लाडकी बहीण या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. अगदी 5 मिनिटांमध्ये फॉर्म भरून होतो. आपल्या काही शंका असल्यास अजूनही कळवू शकता. आपला फॉर्म अजून पेंडिंग आहे, इन रिव्ह्यू आहे, डिसअप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय. रिजेक्ट झालेल्या महिलांना बी आता परत एकदा रिसबमिटचा ऑप्शन येणार आहे. वयोश्री योजनेसंदर्भात व्हिडिओ बनवा. चालेल चालेल, वयोश्री योजनेसंदर्भातही व्हिडिओ बनवू. वयोश्री योजनेसंदर्भातही व्हिडिओ बनवण्यात येईल. वयोश्री जे ज्या महिलांचे किंवा ज्या पुरुषांचे वय 65च्या वरती आहे अशा लोकांसाठी वयोश्री योजना गव्हर्नमेंटने आणलेली आहे. त्या संदर्भातही मी व्हिडिओ बनवून लवकरच आपणास रिलीज करेल.
लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सध्या 3000 रुपये भरपूर महिलांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही आपली शंका असल्यास कमेंट करू शकता. कमेंटमध्ये मला कळवा आपलं अडचण. लाडकी बहीण योजनेसंदर्भातला आपला फॉर्म अजून रिजेक्ट झालेला आहे, डिसअप्रूव्ह झालेला आहे, रिसबमिट कसा करायचा, एडिट कसा करायचा तो फॉर्म. लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पाही लवकरच पार पाडणार आहे. तिसऱ्या टप्प्याअंतर्गत 4500 रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. लाडकी बहीण ही योजना बंद होणार नाही. कालच मुख्यमंत्री व आदिती तटकरे, अजित पवार यांनी सांगितलेलं आहे की ही योजना बंद होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत ही योजना बंद होणार नाही. मार्च 2025 इथपर्यंतचा निधी सध्या गव्हर्नमेंटनी या योजनेसाठी त्यांच्या अकाउंटवरती ठेवलेला आहे. सुमारे 3 कोटी महिलांना महिन्याला 1500 रुपये इतका निधी देण्याचा त्यांचा मानस आहे. 3 कोटी महिलांना महिन्याला 1500 रुपये अशा प्रकारे मार्च 2025 पर्यंत जेवढे पैसे लागतील तेवढा निधी त्यांनी त्यांच्या अकाउंटवरती सध्या ठेवलेला आहे. आणि डिसेंबरमध्ये निवडणुका आहेत. डिसेंबरमध्ये या निवडणुकांमध्ये जर या सरकारला लोकांनी साथ दिली व हे सरकार परत आलं तर ही योजना 5 वर्ष चालू राहील, याचाही शब्द मुख्यमंत्री व तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दोघांनीही दिलेला आहे की ही योजना 5 वर्ष चालू राहणार आहे. अजित पवार यांनी तर कुणाच्या मायचा लाल ही योजना बंद करू शकत नाही अशा शब्दामध्ये सांगितलेलं आहे की ही योजना 5 वर्ष चालू राहणार आहे. मार्च 2025 इथपर्यंत जेवढा निधी लागणार आहे एवढा निधी सध्या गव्हर्नमेंटने त्यांच्या अकाउंटवरती ठेवलेला आहे. महिला व बाल विकास याच्या अकाउंटवरती हा निधी अर्थमंत्री अजित पवार यांनी दिलेला आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही. आपली शंका असेल की आपला या महिन्यात पैसे येतील का नाही, तर सप्टेंबरमध्येही पैसे येणार आहे. फॉर्म अप्रूव्ह झाला आहे परंतु डीबीटी लिंक आहे, परंतु फॉर्म अप्रूव्ह किती तारखेला झाला आहे हे चेक करा. फॉर्म आत्ता फक्त 24 ऑगस्ट पर्यंतचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेत त्यांचेच पैसे आलेले आहेत. 25 ऑगस्टला ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे त्यांचे पैसे आलेले नाहीत. फक्त 24 ऑगस्ट पर्यंत डीबीटी लिंक व फॉर्म अप्रूव्ह यांचेच पैसे आलेले आहेत.
25 ऑगस्टला जो फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, 25 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट इथपर्यंतचे जे बी फॉर्म अप्रूव्ह झालेले असतील त्यांचे पैसे आलेले नाहीत. तिसऱ्या टप्प्या वितरणांतर्गत हे पैसे येणार आहेत. 4500 रुपये ज्यांचे पैसे आलेले नाहीत आतापर्यंत त्यांना 4500 रुपये येणार आहेत. काहीही काळजी करण्याची गरज नाही. लवकरच तिसऱ्या टप्प्याचा निधी वितरण केला जाईल. आपल्या काही शंका असल्यास कमेंट करा, लाईक करा व या जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही इन्फॉर्मेशन जाऊ शकेल. लोकांपर्यंत इन्फॉर्मेशनच जात नाहीये की खातं डीबीटी लिंक म्हणजे काय, डीबीटी लिंक कसं करायचं, ही इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत जात नाहीये. इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ह्या योजनेबद्दलची सर्व माहिती लोकांपाशी पोहोचेल. तसेच आपला फॉर्म अप्रूव्ड कसा करायचा, डिसअप्रूव्ड कसा करायचा, डिसअप्रूव्ड झालेला परत अप्रूव्ड कसा करायचा, रिजेक्ट फॉर्म परत रिसबमिट कसा करायचा, रिजेक्ट फॉर्म रिसबमिट केल्याच्या नंतरही अप्रूव्ह होत आहे. आत्ता सुमारे 50,000 महिलांना परत संधी भेटणार आहे हा फॉर्म भरण्याची. कालच्या भाषणातच आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की सुमारे 50,000 महिलांना परत संधी भेटणार आहे फॉर्म भरण्याची. आपल्या शंका कमेंटमध्ये कळवू शकता. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व शेअर करा. आपल्या शंका काही नसतील तर मी हा व्हिडिओ इथंच थांबवू का? कमेंटमध्ये सांगा. आपल्या शंका असतील तर विचारू शकता. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपल्या काही शंका असल्यास कळवू शकता. त्यासाठीच हा व्हिडिओ घेतलेला आहे, लाईव्ह घेतलेला आहे. आपला अडचण कुठे आहे, आपला फॉर्म अप्रूव्ड आहे, डिसअप्रूव्ड आहे, रिजेक्ट झाला आहे, रिव्ह्यूमध्ये, इन रिव्ह्यूमध्ये, आपले खाते डीबीटी लिंक कसे करायचे, डीबीटी लिंक आहे का हे कसं चेक करायचं, डीबीटी लिंक असेल, फॉर्म अप्रूव्ड असेल तरी पैसे आले नाहीत मग काय करावं लागेल, बँकेत जाऊन आपलं खातं DBT link आहे का हे चेक करा. आपलं खातं DBT link असेल तर स्वतः आधार लॉग इन करून आपलं खातं कोणत्या बँक अकाउंटला DBT log in आहे हे चेक करा. ज्या बँकेत DBT log in असेल, DBT link असेल त्या खात्यावरतीच आपले पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे पैसे आपलं बँक खातं DBT link असेल तरच जमा होतात. DBT link म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. 5 लोक लाईव्ह आहेत, 5 लाईक करा. हा व्हिडिओ लाईक करण्यासाठी आपणास काहीही पैसे पडत नाहीत. हा व्हिडिओ लाईक करा. लाईक केल्यामुळे आपणास आम्हाला असे व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी हुरूप येतो. मी देत असलेल्या योजनेच्या माहितीचा आपणास फायदा होतो का? फायदा होत असल्यास येस करा. आपल्याला पैसे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले का? आपण त्यासाठी अप्लाय केलं आहे का? त्यासाठी कमेंट करा. आपण अप्लाय केला असेल तर येस म्हणून कमेंट करा. पैसे आले असतील तरीही येस म्हणून कमेंट करा. पैसे आले नसतील तर नो म्हणून कमेंट करा. का आले नाहीत? आपला फॉर्म डिसअप्रूव्ड आहे, रिजेक्ट झाला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा लाभ आपण घेतला आहे का? घेतला असल्यास येस म्हणून टाईप करा, घेतला नसल्यास नो म्हणून टाईप करा. आपलं बँक खातं DBT link आहे का? DBT link असल्यास येस म्हणून टाईप करा, DBT link नसल्यास नो म्हणून टाईप करा. बँक अकाउंट DBT link व आधार लिंक या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. DBT link ही वेगळी प्रोसेस आहे, आधार लिंक वेगळी प्रोसेस आहे. आपल्या अकाउंटवरतून आपल्याला SMS येतो म्हणजे आपलं अकाउंट DBT link आहे, आधार लिंक आहे असं समजू नये. आपलं बँक खातं DBT link असणं खूपच गरजेचं आहे. सरकारी योजनांविषयीची माहिती घ्यायची असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा. गव्हर्नमेंटच्या स्कीमचे पैसे आपल्या खात्यावरती यायचे असतील तर आपलं बँक खातं DBT link असणं गरजेचं आहे. DBT link असेल तरच आपल्या खात्यावरती पैसे येतात. PM किसान यासाठी eKYC करावी लागते. eKYC केली तरच हे पैसे आपल्या खात्यावरती येतात. तसेच आता मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी आपलं खातं DBT link असणं गरजेचं आहे. DBT link असेल तरच आपल्या खात्यावरती पैसे येतात, नाहीतर पैसे येत नाहीत.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा. लाईक केल्यामुळे आम्हाला असे व्हिडिओ बनवण्यास आणखी हुरूप येतो. शेअर केल्याने ही इन्फॉर्मेशन भरपूर लोकांपर्यंत जाऊ शकते. हा व्हिडिओ शेअर करा. शेअर केल्यानंतर भरपूर लोकांना समजेल की आपलं खातं डीबीटी लिंक आहे का. डीबीटी लिंक आहे असल्यासच आपल्याला या योजनेचे पैसे येणार आहेत. डीबीटी लिंक कसं करायचं याविषयी मी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपण फॉर्म भरला आहे का? भरला असेल तर येस म्हणून टाईप करा, भरला नसेल तर नो म्हणून टाईप करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ आपणासाठी बनवत जाईल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू.